लोहा तालुक्यातील जवळा देशमुख या गावी नदीला महापूर आलेला आहे. शेतकऱ्याचं पूर्ण अतोनात शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. नदीकाठची पूर्ण शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. पाण्याचा प्रवाह बघितला तर इतका अति जोरात आहे. पूर्ण सोयाबीन, ऊस या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी पाहणी करण्यात यावी व शासनाकडून त्वरित मदत मिळवण्यात यावी. हे पहा, या ठिकाणी पावसाचा जोर हा अति जोरात आहे. पूर्ण सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी. लोहा तालुक्यातील नदीला महापूर आलेला आहे, काय सांगाल?
काय नाही, आतमध्ये जाऊन उ- उभं राहून थांबून साहेबाला डॉकेट I D पाहिजे विमा देण्यासाठी किंवा नुकसान देण्यासाठी. ते आता शेतकऱ्यांनी जाऊन या महापुरामध्ये जाऊन डॉकेट I D द्यावा साहेबांना आणि साहेबाला बोलवा तिथं की साहेब बघा, मी आता इथं दोन्ही पीक तर जाते वाहून, त्यासोबत मी बी वाहून जातो आणि डॉकेट I D देतो तुम्हाला.
नदीकाठची पूर्ण जमीन अ, पाण्याखाली गेलेली आहे, काय सांगाल?
जिथपर्यंत नजर नजर जाईल, ज्याप्रमाणे मुंबईचा समुद्र आहे त्याप्रमाणे जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत जवळ शेती, जवळ या वादातील या शे- शेतकऱ्यांच्या सर्व शेतामध्ये पाणी आहे.
प्रशासनाला कोणत्या प्रकारे सांगणार आपण की पाणी करण्यासाठी अतोनात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं?
साहेब, जे नदीकाठचे शेतकरी आहेत त्यांना पाहणी करायची असेल, डॉकेट I D मागण्याऐवजी अशा प्रकार जर अशा काळामध्ये.